कुठली व्हरायटी?
पंच्याण्णव, सुपर पंच्याण्णव.
सतरा महिने किती होता?
हा, हा?
किती?
व पैसे?
नाही नाही, किती प्लॉट किती होता?
प्लॉट दोन एकर होता, एकशे तीस कॅरेट निघायचे. अं, सोलापूरला चलत होत मार्केट.
सोलापूरला.
हा.
आणि हे काय बरं, रोपांची संख्या?
रोपाची संख्या एकोणतीसशे.
किती टन आत किती टन गेला?
नाही साहेब, एवढं नाही, टनेजचा नाही हिशेब लागला, पण आम्ही एकच समाधानी होतो की एक शंभर सव्वाशे कॅरेट वन चार दिवसाला निघायचे आमचे.
शंभर सव्वाशे कॅरेट चार दिवसाला निघाले.
चार दिवसाला निघायचे. जमिनीतून पाणी निघत होतं. ऍक्च्युली मी कारल्याचं शेड्यूल घ्यायला तुमच्याकडे आलो दोन वर्षापूर्वी आणि त्या कारल्यामध्येच प्लॉट केला होता अगोदर. तो बऱ्याचशा दिवस समजा सप्टेंबरचा प्लॉट होता, एक दोन तीन महिने त्याला कार्य स्ट्रक्चर असल्यामुळे वाढच नाही. नंतर तुमचे काही शेड्यूल फॉलोअप केले, तो वाढला माल धरला उन्हाळ्यात त्याने. आणि ऍक्च्युली रेट बी चांगली होती, सत्तर रुपये किलो जात होतं सोलापूर मार्केट.
सत्तर रुपये.
हा, ऐंशी नव्वद कॅरेट निघायचे क्या. आणि एक बेचाळीस सत्तेचाळीस मध्ये एक झालं की कॅरेट सतरा किलो साडे सोळाचे किलो वांग्याच भरतच नाही, आमचे एकोणीस किलो कॅरेट भरत होते. आणि दररोज आमच्या गावातून चार पिकअप आहेत सोलापूरला.
बरं बरं.
हा, निजामाबाद मार्केटला काही दिवस चलतो, काही दिवस नागापूर, आठ किलोमीटर आहे बीडपासून.
गाव कोणतं बीडमध्ये? किती पैशाच्या रूपात किती झालं?
साडेनऊ लाख रुपये झाले बघा.
साडेनऊ लाख.
हा.
किती टरबुजाला दोन्ही बी रेट मिळाला होता का?
नाही, ह्याला पहिल्याला अकरा रुपये भेटला होता आणि ह्याला पावणे दहा रुपये भेटला. आणि माझ्याच हाताने बावीस रुपयाने दिले, फक्त आठ दिवसाचा गोळ झाला.
आठ दिवसाच्या फरकामध्ये एवढा फरक बदल हे झाला रेट उतरला.
आहे रेट म्हणजे जास्त होता का परत चालला?
नाही नाही नाही, अगोदर जास्त होता.
नाही नाही नाही, अगोदर जास्त होता पण हार्वेस्टिंगला आला नव्हता परत.
सत सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये दहा दिवसापूर्वी अगोदर दिला मी दुसऱ्याचा माल. पुन्हा आठ दिवसानंतर बावीस रुपयाने दिला. दत्तात्रय जाधव तुमच्याकडे येत असेल, हा, त्यांच्यावाला बावीस रुपयाने दिला.
हाय होय होय.
आणि मला फक्त चार दिवस लेट झाला.
दत्तात्रय जाधव ती कृषीभूषण
हा, आम्ही सगळे सगळेच येत असतो ना.
सगळे त्यांचं सगळं प्लॉट आहे
हा हा, नर्सरी प्लस हे करते ना ते.
नर्सरी प्लस.
तर टरबुजामध्ये साहेब तेवढंच लय अवघड आहे बघा, रेटचं गणितच जुळत नाही ते. आणि व्हरायटीनी जास्त दिवस घेतले, बालाजी व्हरायटी होती ॲड्रोसीडची.
हम्म हम्म. टरबुजाला हीच नव्हती काय, मधमाशीच नव्हती.
तेच आम्हाला आश्चर्य वाटलं की सेटिंग कशी काय झाली.
हम्म.
सगळ्याचं म्हणणं आहे की मग
टरबुजाला मधमाशी नसताना काय औषध सोडलं होतं? सेटिंग प्लस आणि फुलबार पाच किलो एक.
हा हा, त्याच्या अगोदर कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन,
हम्म
तेरा झिरो पंचेचाळीस आणि प्लॅनोफिक्स एक गेलं.
हम्म मायक्रोन्यूटन मॅग्नेशियम सल्फेट.
शेड्यूल
शेड्यूल पुरेपूर फॉलो केला तरच रिझल्ट आहे ते.
नाही नाही, सोड केलं की नाही,
नाही तर ते शेड्यूल न्यायचा, त्याच्यातले काही सोडायचं.
म्हणजे स्टेप बाय स्टेपच चाललं पाहिजे तरच ते.
आता ह्यांची मिरची इतकी धुवून
आता मी गेल्या वर्षी दोन एकर मिरची लावली होती शिमला, अठरा लाख रुपये झाले आणि शेडनेट मधली सात लाख रुपये झाले.
सेनेटला सात आणि ओपनला अठरा.
अठरा.
तू हे कुठलं लोकेशन तुमचं गाव कोणतं?
अं, बीड.
आम्ही सगळे ग्रुपनीच येत असतो ना दत्तात्रय.
बीडमध्ये. बीडमध्ये यायची बंद झाली होती माहित आहे ना?
हं?
बीडमध्ये यायची बंद झाली होती.
मग तेच ना, मिरचीच येत नाही.
बीडमध्ये मिरची लावायची म्हणलं का कशाला म्हणजे विचार करा ते.
विचार करायचा आहे. आणि काय नाही, हायस्ट नाही झाला किती लावली तरी
आणि कारलं पण बंद झालं बरं का सर.
कारली पण बंद झाल्या.
तिसऱ्या तोड्याच्या वर मिरचीच निघत नाही, चौथा सगळ्यात शेवटचा.
तुम्ही आमच्या इथली मिरची टोटल बंद झाली आणि साहेबा शेड्यूल जर नसते तर मिरची आम्हाला बघायला बी नाही
आणि जेव्हा मा- आमचा प्लॉट आला का तेव्हा कळालं की बाबा मिरची येऊ शकते,
हॅलो.
मिरची डबल येऊ शकते
येऊ
येऊ शकते.
इथं.
शकते.
हा ऑफिसवर आहे या.
कोणी काय जमत
शेड्यूल सेपरेटच लागतोय, दुसऱ्याचा शेड्यूल फॉलोअप करून काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतात बघा. हे आम्हाला चांगलं लक्षात आलंय, कारण की तुम्हाला आम्ही म्हणलोत ना दहा किलोमीटरचा फॉलोअप केला ना जमिनीमध्ये ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काहीतरी फरक पडतोयच, हे आम्हाला चांगलं लक्षात आलंय.
नाही. नाही काय होतंय, हे इथं मी शेड्यूल दिलं आणि दुसऱ्याने जर कॉपी करून हे केलं तर गडबडते, जेच त्यालाच लागते.
गडबड हो
तसे बरेच जण आहेत करतात ना,
सिरियल जरी चुकली
<laughs>
पण मेळ खात नाही.
सिरियल जरी चुकली औषधं तीच आहे, सिरियल चुकली तरी बिघडते.
हो, सिरियल चुकली तरी वाडीमध्ये ह्याच्यामध्ये बिघडत आहे.
काय होतंय इथली कंडिशन बघून त्याच्यात ती आम्ही आम्हाला माहिती आहे कशात हार्मोन्स घालायचे, कशात स्टेरॉइड घालायचे आणि जास्त झालेला हार्मोन्स कशातून काढून घ्यायचा आहे,
हा,
बरोबर.
न्यूट्रल कशात करायचा आहे, न्यूट्रल झालेलं परत वाढवायचं कुठं, ती बरोबर अडचणीत येत अडचणीत येत हम्म येते पण ती तेवढं परफेक्ट येत नाही, पाहिजे तेवढं उत्पन्न मिळत नाही.
हा हा, ते तसं फॉलोअप केल्यावर नाही होत. असं एकामेकाचं केलं का ते नाही, बरोबर आहे. नाही नाही.
आता गेवराचे शेतकरी होते, पस्तीस टन ॲव्हरेज निघलं होतं त्यांना सहा हजार रुपयाला टरबुजाचं.
टरबूज
हा, तुमचं स्टेटस बी होतं ते आमच्या संघ संघ समोरासमोरच आलते. ॲक्च्युली त्या रानात तुम्हाला सांगतो असं घुसलं ना पाय जायचे.
त्याला आपलं ट्रीटमेंट होतं.
हो, तर त्यांना विचारलं, ते म्हणले आम्हाला एच कार्बननी फुल बहार सेटिंग प्लस इतका फायदा झाला की लोकांची त्यांच्या बाजूला प्लॉट होते, कॉपी केली पण नाही जजमेंट जुळलं.
<laughs>
<laughs>
आता आपलं हे खरबूज आहे, टोमॅटो झालेलं आहे त्याच्यात दोन एकर आधी.
ह्याच्यात
हा,
हा, हे खरबूज शिळ्या बेडूनच आहे.
खरबूज बघा आता किती सेटिंग होते, बघायसारखंच. आजचा स्टेटस बघितला का सेटिंग
बघितलं आताच
तुमचे मी एक मिनिट सोडित नाही.
चिटकवल्या नाही फुलभर चिटकस
स्टेटस सुटतच नाहीत आमचे. पॅटर्न तुमच्यामुळेच चालू झाला शिमलाचा, नाही तर बंद झाला टोटल.
बीडमधला पॅटर्न बंद झाला.
हा टोटल.
<laughs>
हे आमचे दुकानदार आहेत सगळे.
नमस्ते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, योगायोग बघा. नमस्ते.
नमस्कार.
योगायोग असा आहे, ऑफिसमधलं काम उरकून बीडचे शेतकरी आले, त्यांच्या गाडीमध्ये मी बसून चाललोय, मोहोदला चाललो होतो. तर चर्चा अशी झाली की काय झालं होतं बीडमध्ये?
ॲक्च्युली बीडची मिरची साहेब पूर्ण संपली होती, शिमला मिरची.
बर,
तर जेव्हापासून तुमचे टेक्निशियन चालू केलं तेव्हापासून मिरची आता व्यवस्थित डेव्हलप व्हायला चालू झालेली आहे.
हां, म्हणजे तिथं मिरची येत नाही असं झालं होतं बीडमध्ये.
हां, मिरची येतच नव्हती, कारण की कवर होत नसं. पहिल्याच पंधरा दिवसात, पंधरा वीस दिवसातच मिरची सगळी पूर्ण संपून जायची, व्हायरस यायचा, कवर होत नसं.
बर,
पण ॲक्च्युली आता तुमच्या शेड्यूलमुळं पूर्ण मिरची अशी एकदम कवर झाली.
किती आहेत आता बीडमध्ये शेतकरी आता आपल्याकडे?
आता एक साहेब कमीत कमी एक पन्नास ते साठ शेतकरी आहेत म्हणायचं मिर हा हा.
पन्नास ते साठ शेतकऱ्यांचा तुमचा ग्रुप झाला. तर शेतकरी मित्रांनो बघा, ते कृषीभूषण दत्तात्रय जाधव होते, त्यांचा तो ग्रुप होता, त्यांनी घेऊन आले होते इथे आणि सगळ्या शेतकऱ्याचा गट त्यांनी बनवला आणि आज आता ते टॉप करतेत. म्हणजे जिथे मिरची येत नव्हती तिथे मिरची एकदम टॉप करते. काय सांगू शकता, म्हणजे कसं काय फायदा झाला काय?
फायदा झाला सर तुमच्या अ, हे शेड्यूलनुसार फॉलोअप केल्यावर अ, एक नंबर येते मिरची.
बर,
हां,
आणि काय ह्याच्या उत्पन्न मिळालं का तुम्हाला?
उत्पन्न मिळालं ना सर.
मग आता काय शेतकरी
पहिल्या एक दोन ते तीन तोड्यात मिरची संपायची, आता म्हणजे माझा वैयक्तिक म- सात आठ तोडे झाले ते ओपनला आणि शे शेडनेटमधले अकरा तोडे झाले ते.
हम्म. हम्म. मग आता फक्त मिरची सोडूनच का सगळ्या पिकात तुम्ही आवल केलाय तिथं?
सगळ्या पिकात आवलं आहे.
म्हणजे खरबुजात आवल आहे, टरबुजात, कलिंगडात पण आवल आहे.
आता खरबूज पण आहे, टरबूज कलिंगड पण चांगलं निघलं. रेटमध्ये नाही घावलं पण माल भरपूर निघाला.
तर शेतकरी मित्र मित्रांनो, दुकानदार पण आपल्या सोबत आहेत औषधाचे. कस कसं आहे तिथला अनुभव काय सांगते शेतकरी?
हा, शेतकरी <clears throat> शेतकऱ्याचा एक आर्थिक फायदा व्हायला लागला, म्हणजे खर्चात बचत व्हायला लागली, प्लस उत्पन्नात वाढ व्हायला लागली, त्याच्यामुळं
हम्म. बर, पहिल्यापेक्षा उत्पन्न खर्चात काय बचत आहे का?
हा बचत आहे ना.
तुमच्याकडे शेड्यूल येतो त्यावेळेस कॉम्बिनेशन बघून तुम्हाला काय वाटत होतं?
कॉम्बिनेशन बघून असे काही प्रोडक्टविषयी भीती वाटायची का आता हे आपण कधी आपल्या भागात वापरलेलं नाही शेतकऱ्यांनी, हे म्हणजे दोन प्रोडक्ट एकात एक मिक्स केलेले नाहीत, तर त्यानुसार समजा यावर काय होईल.
हां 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 हां
पण तुमच्या सरांचा अभ्यास समजा असल्यामुळं त्यात आम्ही काही विचार नाही केला आणि त्याचा शेतकऱ्याला फायदा झाला.
तुम्हाला वाटत होतं कॉम्बिनेशन एवढे स्क्रॅचिंग येईल, प्लॉट फेल जातील असं काय वाटत सुरुवातीला वाटत होतं?
हा हा वाटत होतं वाटत होतं सुरुवातीला वाटत होतं.
तर शेतकरी मित्रांनो बघा, कॉम्बिनेशन बघून म्हणजे त्यांचं नाही पण सगळ्यांनाच तसं शेतकऱ्यांना सुद्धा वाटतं एवढं कॉम्बिनेशन देऊन प्लॉट खराब होईल किंवा लवकर खराब होतील. तर तसं काय होत नाही, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष प्लॉट टिकतात. आणि दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे फोटो बघताय व्हिडिओमध्ये किंवा व्हिडिओ बघताय तर बऱ्याच जणांची खाली कमेंट होते, ह्या देशातली ही पिकं नाहीत, बाहेरच्या देशातली पिकं आहेत, कारण असं इंडियामध्ये पीक येत नाही. तर ते साहजिक आहे त्यांनी शंका घेणं, कारण तशी पिकं कधी इंडियात त्यांनी बघितलेच नाहीत, तर ती आपण आणून दाखवतोय. तुम्ही जे फोटो पहिल्यांदा बघता म्हणजे एवढं उत्पन्न निघलेलं किंवा फोटो दाखवले, ते पहिल्यांदा वाटत होता भारतातलीच आहेत पीक?
नाही ना साहेब, आम्हाला फक्त हे कृषी प्रदर्शन मध्येच पाहायला भेटत होतं.
आणि बाहेर देशातले फोटो असते आणि कॉपी करून टाकलेले असे फोटो वाटत होते.
आता तुमच्याच प्लॉटमध्ये पिकतंय म, बघितल्यावर भारी वाटतंय का कृषी प्रदर्शन?
हा, भारी वाटतंय, म्हणजे आपल्या शेतामध्ये कृषी प्रदर्शन भरल्यासारखं वाटायला लागलं आता.
<laughs> तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्रतिक्रिया होत्या, योगायोग झाला आणि त्यांच्याशी बोलणं झालं, तर धन्यवाद.